मी एका भजनेला म्हणलो, पोपटराव तुला नको झोमू देऊ. एका भजनाला म्हणलं, तो बापाचा मला फोन यायला होता, त्या बापाने मला भेटायला बोलिलं. ते म्हणे त्याला काही काम नाही, तुम्हाला अक्कल नाही. म्हणलं काय झालं? म्हणलं पण काही नाराजी असली तर काढून टाक. ते म्हणे तुम्हाला अक्कल आहे का, गाथा वाचला का तुम्ही? म्हणलं एक दिवस तसा नाही गेला का मी तुकोबारायचा अभंग नाही म्हटलं. ते म्हणे मग गाथ्यात काय सांगितलंय? मी पांडुरंगाचा भक्त आहे आणि भक्ताचं लक्षण असं आहे, नावडे जनधन. काय सांगितलं त्यांनी मला? त्याला मी म्हणलं माय घाल्या, याचा पूर्ण अर्थ कर. याचा नाही नाही, हे पहा आमच्या गाथ्यामध्ये शिव्या बी आहेत. गाथ्याचं पारायण केलं कोणी सुभाषराव? एखाद्या वर्षी करा गाथ्याचं पारायण. ज्याला शिव्या देता येत नाही ना, काय एखादा म्हणला ना आपल्याला शिवी देतच देताच येत नाही, त्याने खुशाल नात मग तुकोबारायचा गाथ्याचं पारायण करायचं, त्यातल्या पंचवीस एक शिव्या पाठ करा, तुमचं कोट कल्याण. <laughs> काय महाराज अशा शिव्या आहे. हा महाराज पिणारा सुद्धा बोलू शकत नाही, अशा शिव्या आहेत. महाराज त्यांना सांगितलं, म्हणलं त्या अभंगाचं प्रमाण पूर्ण लावणार, नावडे जनधन. भक्ताचं लक्षण असं आहे, त्याला काय काय नाही आवडलं पाहिजे, त्याला धन नाही आवडलं पाहिजे. काय नाही आवडलं पाहिजे? धन नाही आवडलं पाहिजे, जन नाही आवडलं पाहिजे. याला धन आवडत, गावातली आवडते, रोडवरची आवडते, सासूरवाडीची पुरी बुळबुळ आवडती, आणि कोण नाही आवडत? आणि भक्ताचं लक्षण कसं आहे, नावडे जन, नावडे धन आणि नावडे माता पिता. या तिन्ही गोष्टी जर या तिन्ही गोष्टी नाही आवडल्या तर भक्त होतो महाराज. पण काही काहींनी मोडीत काढले महाराज. आपली परंपरा आहे आई वडिलांना सन्मानपूर्वक जीव लावायचं. कसं आपण गणपतीचा उत्सव करतोय ना, काल्याचं कीर्तन करायचंय आपल्याला, लक्षात ठेवा. आई बापाची सेवा करायची तर तुमच्या मनात येईल तशी नाही करायची. काही काही पोरं अक्कल शिकिते, लोकांच्या म्हाताऱ्याला हाय की एवढी सोय, तुमची कशी ठेप आहे, चैन राहत जाणार, नीट खात जाणार. त्यांनी काही सांगायला सुरुवात केली, नका थोबाड घालू, करतो आम्ही. महाराज त्यांचा विचार, त्यांना निर्णय प्रक्रियेत ठेवा. आई बापाची सेवा करायची असेल तर त्यांना खायला नका देऊ एक वेळेस, त्यांच्या आवडीचं खायला आणू नका, त्यांना लिहायला देऊ नका. पण आपल्या घरात जे चाललंय त्याच्यावर जरा एखादा निर्णय होत असेल तर त्यांना निर्णय प्रक्रियेत जरा घेतलं तर ते बनेलवर देवळात.
पुढे जाईल आणि चार लोकांना शाजूकपणानं सांगेन, ए माझा वाघ आहे ना अजूनही मा थुका वलांडीत नाही, लक्षात ठेवा. हा ही दानत त्याच्या विचारात राहील. म्हणून आपली परंपरा राहिली. आई वडिलांना काय द्यायचं? काय काय ना महाराज, निश्चित काय कमी आहे तुम्हाला, काय टेन्शन त्याला.
मान.
महाराज त्यांना किती खायला घेतलं पण त्यांना जरा सन्मान नाही दिला ना, तर सन्मान नाही दिल्यानंतर पदार्थ विज्ञान असं सांगतंय. कोणतं विज्ञान? पदार्थ विज्ञान असं सांगतंय, ज्याला फिजिकली शास्त्र आपण म्हणतोय. हा, जर साठच्या सत्तरच्या पुढे वय झालेला माणूस असेल तर त्याला जास्त अन्न गरज लागत नाही, अन्नाची गरज नाही लागत, जादा धनाची गरज लागत नाही. तिथून पुढे उतर वयाला महाराज त्याचे हार्मोन्स आणि हाडातलं कॅल्शियम, रक्तातलं हिमोग्लोबिन आणि मज्जासंस्थेतलं हार्मोन्स आहेत ना, खाल्ल्या पितल्यानं कमी वाढतं पण सन्मानानं जादा वाढलं, ही दानत आहे. म्हणून सन्मान महाराज परंपरा, काही आपली परंपरा अशी आहे का वडीलधाऱ्यांचा काय ठेवायचा सन्मान. आपण ज्या गणपतीची आराधना करतो त्या गणपतीना महाराज आयुष्यभर आपल्या कुणाची सेवा केली. त्याला दोन कारण आहेत म्हणा, आईबाप बी त्या गुणाचे होते त्याचे. हा, लक्षात ठेवा, मुद्दा हा आहे. काही परंपरा चांगल्या आहेत पण मोडीत काढल्या आपण, काहींनी चालू ठेवल्या पण त्यांच्या परंपरा चांगल्या नाही. महाराज आपल्या गावाचं नाव काय? कौटखेडा का कवीटखेडा? कवीट का कवीटखेडा. आपल्या गावाचं भाग्य हे आहे का आपण ती परंपरा सांभाळली. महाराज आमच्या भोजने महाराज हरिभक्तीपरायण सुरेश महाराज आपल्या गावातले भूमिपुत्र हरिभक्तीपरायण हा हा दमदारा ना, मी मी एकदा बातमी विसरत नाही, मी कोणाचे फुकट पैसे घेतच नाही. त्यांच्या गावातून मला कमीत कमी काही जरी हलक्या हातानं अकरा न्यायचेत मला. असं कसं बायावाने पोपटराव आपलं काम नाही. याला एक दिवस म्हणलं आपण तिथं जेवलो होतो, त्याचं घर काय तिथं मा मोबाईल राहिला. ते म्हणे आपल्या ध्यानात नाही. म्हणलं तू आता तीन बादल्या कडी आणली तिथं तुझ्या घरात. ते म्हणे बाबा मी घरी कधी जेवलो हे मला सांगता येत नाही, पण मग तसं नाही, मी ध्यानात धरतोय. भोजने महाराजांचं व्यासपीठ नेतृत्व आमचे हरिभक्तीपरायण तालुका अध्यक्ष वारकरी संप्रदायाचे संघटनेचे सुरेश महाराज, हा हरिभक्तपरायण आपल्या गावातले भूमिपुत्र हरिभक्तीपरायण सुभाष बापू पारायण, हा आपली ही परंपरा आहे. हरिभक्तीपरायण काळे महाराज, हरिभक्तीपरायण मृदंगाचार्य हा योगेश महाराज काळे, हा सारी विजू काका आहेत, पोपटराव आहेत, पण भाऊजा काय नाव आहे हा प्रभाकर भाऊ, पेटीवादक पेटीवादक हा सुभाषसाठी लय दिवसाचा जुना परिचय आहे आम्हाला.
योगेश महाराज काळे, प्रभाकर भाऊ, प्रभाकर भाऊ, सुभाष काका,
त्यांच्यातून माझ्या अंगाला पिंडानं काही फरकच नाही झाला. हा, लोक पोटाला खाते ना, आम्ही घेण्या देण्यात जीवाला खातो दोघं, त्याच्यामुळं आम्ही दोघं सारखेच आहे. हा असो विनोदाचा भाग जाऊ द्या, साऊंड सिस्टीम वाले असे. पण आपल्या गावाची ही परंपरा राहिली, उभ्या गावाची मिळून का जी परंपरा चांगली बी आहे महाराज आणि पुन्हा चालू बी आहे. हा, अजून चालू ठेवली आपण ती परंपरा, मोडली नाही महाराज, मोडली नाही. पूर्वजांनी महाराज, आपल्या पूर्वजांनी ही चांगली परंपरा आपल्याला दिली का काही परंपरा चांगल्या आहेत पण बंद पाडल्या, काहींनी चालू ठेवल्या पण बोगस आहेत. आपलं भाग्य आहे का जगाच्या बाजारात आपण म्हणू शकतो, आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे,
आम्ही दैवाचे दैवाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे.
आम्ही दैवाचे दैवाचे. हम्म. उशीर झाल्यावर जोर येईल ना तुम्हाला. आपल्या कीर्तनाला उशीर झालाय, आपल्याला काय जास्त वेळ कीर्तनाला लांबायचं नाही. योगेश भाऊने सांगितलं हा जास्त वेळ कीर्तन करायचं नाही. साडेतीनला तुम्ही मोकळे, पावणे चारला मी मोकळा. काही काही नाही तर लगेच चेहरा सोडून दिला. अजिबात टेन्शन घेऊ नका, वेळेच्या आतमध्ये आपल्याला कीर्तन सोडायचे. जगद्गुरु तुकोबाराय साधू संतांनी ही आपल्याला परंपरा दिली. महाराज लक्षात ठेवा, आज हा अत्यंत पवित्र असा पर्वकाळाचा चातुर्मासातला अत्यंत महत्त्वाचा उत्सव आहे आणि त्या उत्सवाच्या सांगता उद्या गणपती उठणार आहे, त्या निमित्तानं या कालखंडामध्ये आपण करतोय. आणि यासाठी आपण जे केले जाते हे सप्ते, हे कीर्तन, हे नामदान, हे चिंतन, हे अन्नदान, हे सारं ज्याच्यासाठी केलं जातं ते केवळ महाराज एकच अपेक्षा आहे आपल्या अंतःकरणात का आपल्याला देव भेटेल अथवा न भेटेल माहीत नाही, आपल्याला स्वर्ग मिळेल अथवा न मिळेल माहीत नाही, पण आपण ज्या प्रपंचात राहतो तो प्रपंचाला यथार्थरित्या चांगलं डेव्हलप होण्यासाठी ज्या पुण्याची गरज आहे ते शुद्ध पुण्य ज्या साधनेनं मिळेल ते साधन हा इथं निर्मितीचं साधन आहे. पुण्याची गणना कोण करी. महाराज संसारामध्ये ना महाराज संसारामध्ये माणसानं पैसा ज्याच्याकडे राहिला पडू द्या, काही बिघडत नाही, हा त्या पैशाची एवढी काळजी करू नका, पण पुण्याची एवढी काळजी करा. एक तर पुण्य मिळवलं असेल त्या पुण्याला सहजासहजी वायाला जाऊ देऊ नका, आणि जर पुण्य कमी वाटत असेल तर त्या पुण्य मिळवण्यासाठी काही करा, काही करा, जीव गहाण टाका. मला दहा पावलं नाही शंभर कोस पायी पायी चाला, पण जिथं पुण्यात वाट्या मिळत असेल ते काही केलं तरी सोडू नका. आणि असा महत् पुण्याचा वाटा म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह. महाराज लक्षात ठेवा, जीवनातले सारे दोष आहे ना महाराज, सारे दोष कशाने नष्ट होतात? आता सारे लोक, बहुतेक लोक सुशिक्षित झाले, त्यांना कळतंय का नाही कळतंय मला माहित नाही, पण बाराव्या शतकानंतर आपली परंपरा अशी सांगते, बरीचशी माणसं वर्तमान काळामध्ये त्या त्रिंबकला जातात, सारं कुटुंब घेऊन जातात, तिथं तीन दिवस सुतक धरतात. हा कोणता विधी म्हणते त्याला? केला काय तुम्ही? मला माहित नाही, पण ज्ञानोबारायांच्या आई वडिलांना बाराव्या शतकामध्ये देहत्याग केला. देहत्याग केला म्हणजे आत्महत्याच, देह शरीर समर्पित सोडावं लागलं. याचा अर्थ असा आहे, वेदांत शास्त्रानं किंवा पूर्वमीमांसेच्या सिद्धांतानुसार त्याला अपमृत्यूच म्हणतात. आणि अपमृत्यू झाल्या अपघातात जाणं, अपघातानं जाणं, आघातानं जाणं, हा म्हणजे काय होतं, त्याला काय करावं लागतं, असं लोक म्हणतात नारायण नागबली करावा लागतो. पण ज्ञानोबारायाच्या आई वडिलांना देहत्याग केला, पण या चारी भावंडाच्या इतिहासामध्ये जीवनचरित्रामध्ये त्यांनी नारायण नागबली केल्याचं रेकॉर्ड नाही. तुकोबारायांचं सोळाशे हे सतराव्या शतकामध्ये दिवाळं निघालं, हा पण तुकोबाराय जागीरदार माणूस, पण आता माझं भीक कोण झाली एवढी रसातळाला परिस्थिती गेली, पण नारायण नागबली केल्याचं उदाहरण नाही. चार फुटाहून नाही सव्वा घंट्याहून आपलं एवढं मोठं हा समुद्र वलयांकित राज्याचं सिंहासन रामापासून दूर गेलं, पण चौदा वर्ष वनवासात राहिले, पण त्रिंबकला जाऊन नारायण नागबली केल्याचं उदाहरण नाही. हा एकादशीच्या दिवशी पत्ते खेळले, स्वर्गासारखं राज्य पांडव हरले, भिकारी झाले, हा चौदा वर्ष वनवासात राहिले, पण नारायण नागबली केल्याचं उदाहरण नाही. हा पण जरी पांडवांचं राज्य गेलं तरी पुण्य पुन्हा राज्य मिळवलं, ते पुन्हा राज्य मिळवलं, ते नारायण नागबली करून नाही, पुन्हा राज्य मिळवलं, ते कोणतं साधन करून, का जे साधन कवीट खेड्याच्या मंडळींना उभा केलंय त्या साधनानं, महाराज त्या साधनाचं नाव आहे पुण्याची गणना.
कोण करी.
कारण नीट ऐका, सर्व जगातले साऱ्या दोषाची निवृत्ती नारायण नाऊ. महाराज पितृदोषच काय घेऊन बसले, वास्तुदोष, ग्रामदेवतेचा दोष, हा कुळाचा दोष, कोणताही दोष असू द्या, हा कोणताही दोष असू द्या, सर्वात प्रभावी साधनानं लवकर नष्ट होणारा दोष कोणता असेल, हा साधन कोणता असेल, तर कोणतं साधन आहे महाराज? कोणतं साधन आहे?
पाहते पांडव अखंड वनवासी.
साधन कोणतं आहे? कोणत्या साधनानं ते जळू शकतं महाराज?
एका जन्माचं काय घेऊन बसले, अनंत जन्माचं पाप आणि दोष घालवण्याची ताकद.
नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे.
हे नाम संकीर्तन साधन वैसो, पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे.
तुकोबाराय म्हणतात सतराव्या शतकामध्ये सोळाशे तीस ला.